हे दोन छोटे आर्टिकल मी लिहिलेत आपल्यासाठी. पहिला आहे अखंड धावता काळ. अखंड धावता काळ. काळ कोणासाठी थांबत नाही असं म्हणतात, ते खरंच आहे. जीवनामध्ये प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक वेळेला आणि प्रत्येक जीवाला याची प्रचिती येतेच. आपल्याला सर्वांना केव्हा तरी, कधीतरी, कुठेतरी अनेक गोष्टी आठवतात आणि हसू येतं, कधी रडूही येतं. ते ते सगळं आठवल्यानंतर त्या काळाशी आजच्या या काळाबरोबर जर जर तुलना केली तर विश्वासही बसत नाही. पण काय करा, सत्य हे समोर दिसतं ना. अहो, तुमच्या लक्षात नाही आलं, इतकं गंभीर होऊ नका. मी सांगत होतो की हे साधं उदाहरण घ्या. पन्नास वर्षापूर्वी निघालेला आपला शोले सिनेमा बघा. शोले किती उत्तुंग कीर्ती मिळवली या सिनेमानं. पण पहा, त्याच्यातला गब्बर सिंग गेला, सांबा गेला, ठाकूरही गेला, आणखी कुणी कुणी कुठे कुठे पहा. त्याच सिनेमातला वीरू आणि जय घ्या, बसंती आणि ठकुराणी घ्या. हा वीरू आज एकोणनव्वद वर्षाचा आणि जय हा ब्याऐंशी वर्षाचा आहे. बसंती व ठकुराणी ह्या तरी कुठं तरुण राहिल्या आहेत. एकेकाळी अगदी तरुणपणी पडद्यावर नाचणारे, उड्या मारणारे, पळणारे हे सदाबहार कलाकार आज यांना हाताला धरून न्यावं लागतं. हाताला धरून त्यांना खाली बसवावं लागतं, उठवावं लागतं. हे फक्त एक उदाहरण आहे. हा जो काळ आहे तो कोणासाठी थांबला का? मुळीच नाही. तो सर्वांना आपल्या उदरात गडप करतो आणि पुढे पुढे जातो. अखंड चालत राहतो, अखंड, न थकता न थांबता. तर आता हे दुसरे एक छोटासा गंमतशीर प्रसंग घडलेला एका ठिकाणी मी आपणास सांगतो. त्याला मी नाव दिलं आहे नो डिस्काउंट. नो डिस्काउंट. गंमतशीर प्रसंग एक. एक लेखक त्याची दोन तीन पुस्तके विकण्यासाठी म्हणून एका शाळेत गेला. तिथे मुख्याध्यापकांना भेटून तो म्हणाला, मी एक लेखक आहे, ही माझी तीन पुस्तके मी लिहिलेली तुमच्या वाचनालयासाठी देतो. तिन्ही पुस्तकांची मिळून किंमत फक्त साठ रुपये आहे. साठ. पण तुम्ही एकदम तिन्ही पुस्तके विकत घेतलीत तर मी तुम्हाला दहा रुपये डिस्काउंट देतो आणि पन्नास रुपयाचं बिल देतो. एवढं सहकार्य करा. त्यावर मुख्याध्यापक म्हणाले, हे पहा, तुम्ही डिस्काउंट वगैरे काही देऊ नका, बिल साठ रुपयांचंच करा, पण मला त्यातले दहा रुपये द्या, गुपचूप द्या. आहे का मंजूर बोला. तुम्ही पन्नास रुपये घ्या, मी दहा रुपये घेतो, कुठे वाच्यता करू नका. मग लेखकाला काय, तो आनंदाने पन्नास रुपये घेऊन गेला बिल देऊन.